ओरिजिनल ज्योतिषशास्त्र आणि आपली सात चक्र यांचा खूप जवळचा संबंध आहे, पण तो संबंध कधीच कोणी सांगत नाही. नमस्कार. आपल्याला अनेकदा दिसतं की जे खरं ज्ञान असतं ना, ते जसंच्या तसं लोकांपर्यंत पोचवलं नाही जात. रादर त्या ज्ञानामध्ये भरपूर मोडतोड केली जाते, बरचसं त्याचा तपशील बदलला जातो आणि तो काही लोकांच्या स्वार्थाकरता बदलला जातो, जेणेकरून काही शास्त्र ही निर्माण झाली शास्त्र म्हणून, पण सध्या चालू आहे धंदा म्हणून. आणि अशातली दोन मेन शास्त्र ज्यांच्याबद्दल मी आत्ता बोलतेय, त्यातलं पहिलं आहे वैद्यकशास्त्र आणि दुसरं आहे ते ज्योतिषशास्त्र. वैद्यकशास्त्र म्हणजे माणसाला माणूस आजारी पडला तर बरा कसा करायचा याच्याबद्दलचं शास्त्र. म्हणजे त्याच्यामध्ये ओरिजिनल जेव्हा तुम्ही वैद्यकशास्त्रामध्ये पाहाल त्यावेळेला तुमच्या लक्षात येईल की नव्याण्णव टक्के आजार फक्त योग्य पद्धतीने विचार केल्याने, योग्य पद्धतीचं राहणीमान वापरल्याने बरे होऊ शकतात. याच्याबद्दलचे पुरावे सापडतात आपल्याच अगदी वेदांमध्ये सुद्धा बरं का. पण त्याच्याऐवजी आता काय होतं, आता असं सांगितलं जातं की काहीही झालं, अमुक झालं हे औषध घ्या, तमुक झालं ते औषध घ्या. फक्त वैद्यकशास्त्र म्हणजे औषध सांगण्याचं शास्त्र एवढंच उरलेलं. हे झालं वैद्यकशास्त्राबद्दल. आणि तोच विषय आहे तो म्हणजे ज्योतिषशास्त्राबद्दल. मुळामध्ये मला एक साधा प्रश्न आहे माझा की आपल्यापासून काही प्रकाश वर्ष लांब असलेल्या राशी, म्हणजे एकेका राशीमध्ये साधारण एक पाच सहाशे तारे असतात, म्हणजे सूर्य असतात. आता हे सगळे सूर्यांचा एकमेकांशी काडीचाही संबंध नसतो आणि त्याच्यातले सगळ्यात जवळचे आपल्या हे साधारण चाळीस पन्नास प्रकार प्रकाशा वर्ष दूर असतात. म्हणजे त्यांच्यावरचा प्रकाश आपल्याकडे पोचायला चाळीस पन्नास वर्ष लागतात आणि काही काही ताऱ्यांचा प्रकाश आपल्याकडे पोचायला चार पाच हजार वर्ष लागतात. एवढ्या लांब असलेले तारे आपल्यावर काही परिणाम करणार आहेत का? आणि आपण एवढे महान आहोत का हो की एवढ्या ताऱ्यांना, एवढा मोठा तारा, त्याच्यावरती केवढे काय काय असेल, पण तो आपल्यावर परिणाम करतो.
एवढे महान आहोत का आपण? तर समुद्राच्या काठाचे जी वाळू असते त्यातल्या एका कणाच्या एवढं सुद्धा या पूर्ण युनिव्हर्समध्ये आपलं अस्तित्व नाहीये. पण तरीही आपण या गोष्टींचा विचार करतो आणि त्या गोष्टींचा विचार करायला आपल्याला भाग पाडलं जातं आणि मग सांगितलं जातं अमक्या ग्रहाचा हे हा वापरा, अमक्या ग्रहाचा तुम्ही हा स्टोन वापरा, अमक्या ग्रहाचा हा स्टोन वापरा. काय संबंध? मला हा दगड किंवा हा स्टोन, हा खडा सुंदर वाटला, हे रत्न सुंदर वाटलं म्हणून मी वापरले, हे ठीक आहे, that is your choice. पण तुमचा हा ग्रह खराब आहे म्हणून तो स्टोन वापरा, हा ज्योतिषांनी चालू केलेला धंदा आहे. अमुक ग्रह खराब आहे म्हणून ही पूजा करा, तो भटजी पूजा करणार, त्या भटजीनी केलेल्या पूजेचा तुम्हाला काय कप्पाळ परिणाम मिळणार आहे, पण नाही तरीही ते सांगितलं जातं. आणि अशामुळे ज्योतिषशास्त्र सुद्धा पुष्कळ पद्धतीमध्ये पोल्यूट झालेलं आहे. आणि म्हणून ओरिजिनल ज्योतिषशास्त्र काय आहे हे तुमच्याकडे मी घेऊन आलेली आहे चक्र astrology. ओरिजिनल ज्योतिषशास्त्र आणि आपली सात चक्र यांचा खूप जवळचा संबंध आहे, पण तो संबंध कधीच कोणी सांगत नाही. ओरिजिनल ज्योतिषशास्त्र आणि नवग्रह त्यांचा काय संबंध आहे आणि आपले सात वार यांचा काय संबंध आहे हा कधीच कोणी सांगत नाही. आणि अतिशय छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्यांच्या मदतीने जेव्हा आपल्या पत्रिकेमध्ये पत्रिका मांडण्याचं शास्त्र हे उत्तम आहे, पण त्याच्या मागे मागची जी बैठक जी आपल्याला सांगितली जाते ती चुकीची, ती खरी बैठक मी तुम्हाला सांगते. आणि म्हणून चक्र astrology आपण म्हणू, म्हणजेच चक्र राशी ग्रह विज्ञान याचं एक बेसिक ट्रेनिंग मी म्हणजे मी ट्रेनिंग त्याच्या बेसिक, इंटरमिजिएट आणि ऍडव्हान्स अशा तीन लेवलमध्ये आपण देणार आहोत. त्यातलं बेसिक आता नुकतं पुन्हा थोड्याच दिवसात चालू होत आहे आणि ते पाच दिवसाचं असणार आहे. रोज अर्धा तास, पाच दिवस, डोक्याला जास्त त्रास नाही आणि ती पण फक्त दोन हजार आणि हे पूर्ण ऑनलाईन आहे. आता मराठीत मी बोलतेय, मराठी, हिंदी, इंग्लिश या तीनही भाषांची उत्तम खिचडी करून सगळ्यांना कळेल अशा भाषेत आपण हे शिकू आणि प्रॅक्टिकल सगळं लक्षात घ्या. पाहिजे असेल तर ह्याच्या कॉमेंटमध्ये, डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला नंबर मिळेल, डिटेल मिळेल, कॉन्टॅक्ट करू शकता. आणि कॉमेंटमध्ये ह्याच्याबद्दल तुम्हाला आणखीन काही चौकशी करायची असेल तर ती पण टाकू शकता. धन्यवाद. काही शास्त्र ही निर्माण झाली शास्त्र म्हणून, पण सध्या चालू आहे धंदा म्हणून.